नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो प्रेस टीचिंगमध्ये तुमचे स्वागत आहे याच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभार्थी येतं तिसरी ती भाग तीन या पुस्तकातील माय इंग्लिश बुक थ्री या विषयातील थ्री लिटर किटन हा अभ्यास करणार आहोत पेज नंबर इज ट्वेंटी एट मिनिस्ट अठ्ठावीस पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील चला तर विद्यार्थी बालमित्रांनो आज आपण अभ्यास करू गुड डे चिल्ड्रन टुडे वी आर गोईंग टू लर्न थ्री लिटिल किटन थ्री लिटल किटन मीन्स लहान तीन मांजराची पिल्ले या ठिकाणी चित्रामध्ये पहा लुक ॲट द पिक्चर देर आर थ्री लिटिल किटन लेट स्टार्ट लिसन सिंग अँड ॲक्ट ऐका साबी नाही म्हणा थ्री लिटिल किटन्स लॉज देअर मिटन्स And they begin to cry. They begin to cry, kittens. Oh, mother dear, we very much fear we have lost our mittens. Oh my! The cat says, "You naughty kittens, lost your mittens. Then you shall have no pie." Kitten says. Meow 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 meow. The cat says, "No, you shall have no pie. No, you shall have no pie." Kitten says, "Meow meow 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 meow." Three little kittens found their mittens. And they begin to cry. And they begin to cry. Kitten says, Oh, mother dear, see here, see here. We have found our mitten. Oh, my. We have found our mitten. Oh, my. The cat says, Put on your mittens, you silly kittens, and you may have some pie. And you may have some pie. Then Keaton says, pur pur per, per, The cat says, Now you may taste the pie. Now you may taste the pie. Keaton says, pur pur per, per, per. Pur. Understand, students? Now, अस अंडरस्टँड द मिनिंग ऑफ दिस पोएम या कवितेचा अर्थ आपण समजून घेऊ थ्री लिटिल किटन लॉस देअर मिटन अँड दे बिगेन टू क्राय या तिघांनी त्यांचं मिटन म्हणजे हँड ग्लोव्ज किंवा हात मोजे सेज ओ मदर डिअर वी व्हेरी मच फिअर वी हॅव लॉस अवर मिटन्स ओ माय मांजराचे पिल्ले म्हणतात प्रिया आई आम्ही आमच्या हातमोजे हरवले आहे आम्ही खूप घाबरलो आहे द कॅट सेज यू नॉटी इटन लॉस्ट युअर मिटन्स देन यू शाल हॅव नो पाय मांजरी काय म्हणते पिल्लांनो तुम्ही तुमचे हातमोजे हरवलात मग तुम्हाला केक मिळणार नाही पाय मीन्स केक किंवा सँडविच किटन्सेस मांजराचे पिल्ले म्हणतात म्याव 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 असा आवाज काढतात म्हणजे ते लाडाने केक मागत आहेत द सेस मांजर म्हणते नो यू शॅल हॅव नो पाय नाही तुम्हाला केक मिळणार नाही कीटनसेस पि पिल्ले म्हणतात म्याव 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 म्हणजे आम्हाला पाहिजे पाहिजे अशा स्वरात म्याव म्याव करतात लाडाने थ्री लिटिल किटन्स फाउंडेअर मिल्टन अँड दे बिगेन टू क्राय त्या तीन मांजराच्या पिल्लांना त्यांचे मोजे सापडतात आणि ते रडायला लागतात आम्हाला मोजे सापडले म्हणून रडायला लागतात किटनसेज अ मदर डियर मांजराची पिल्ले म्हणतात प्रियाई सी हियर सी हियर वी हॅव फाउंड अवर मिल्टन ओ माय तर तीन मांजराची पिल्ले म्हणतात प्रियाई बघ ना गं आम्हाला आमचे मोजे सापडले आहेत असं ते सांगतात द कॅटसेस पुट ऑन युअर मिल्टन यू सी ली किटन अँड यू मे हॅव सम पाय तर मांजरी काय म्हणते वेड्या पिल्लांनो तुम्ही तुमचे मोजे घाला म्हणजे तुम्हाला हा केक मिळेल इटेन्सेस परपर पर मग पिल्ले म्हणतात पर असा आवाज काढतात द सेज मांजर म्हणते नाव यू मे टेस्ट द पाय आता तुम्ही केकची चव घेऊ शकता किटन सेज पर पर, पर। मग त्या मांजराच्या पिलांना आनंद होतो आणि पर पर असा आवाज काढतात अंडरस्टू स्टुडंट समजलं बालमित्रांनो यू सीन दिस पोय रिदमली हॅन रिमेंबर ही छान कविता तुम्ही तालासुरात गायची आहे व पाठ करायचे लक्षात आलं मुलांना क्वेश्चन टू रीड द फॉलोइंग वॉज अलाउड खालील शब्द मोठ्याने वाचा लटस रीड चला वाचू लिटिल किटन मिटन दि फियर हियर माय क्राय ट्राय पुश पु आर ट्री फ्री लेसन थ्री लिसन केअरफुली अँड राईट द फर्स्ट लेटर लक्ष देऊन ऐका आणि पहिले अक्षर लिहा उई w first letter is w very first letter is v fear first letter is f have first letter is h pie first letter is p three first letter is t they first letter is t shelf first letter is s there first letter is t you first letter is y understood then we see readers readers means codey लिसन केअरफुली ॲन ॲन्सर लक्ष देऊन ऐका आणि उत्तर सांगा स्टुडंट्स लिसन केअरफुली द फर्स्ट रिडल आय लिव्ह इन अ जंगल आय एम क्लेवर माय नेम बिगेन विथ एफ एम आय तर मी जंगलात राहतो मी हुशार अस आहे आणि माझ्या नाव एफ अक्षर सुरू होतो मी कोण आहे तर फॉक्स फॉक्सच जंगलात राहतो एफ ओ एक्स फॉक्स यू ओपन युअर माउट टू डू इट इट शोज यू यू आर स्लीपी वॉट इज इट तर ही कृती करण्यासाठी आपल्याला तोंड उघडायला लागते आणि ते कृती करताना आपल्याला झोप आलेली असते तर काय वा ए डब्ल्यू एन या म्हणजे जांभई थ्री माय नेम बिगेन विथ झेड इट रायम्स विथ हिरो ओ एम आय माझे नाव जडाक्षरापासून सुरू होते आणि हिरोसारखा रायमिंग रायमिंग आहे तो, तर झिरो म्हणजे शून्य फोर आय फ्लाय बट आय एम नॉट अ बर्ड आय हॅव अ टॉल बट आय एम नॉट अन ॲनिमल देर इज टी इन माय नेम हु आय तर माझ्या मला उडता येते पण मी पक्षी नाही मला शेपूट आहे पण मी प्राणी नाही तर कोण आहे मी पतंग काइट आय लुक लाईक अ हॉर्स आय हॅव ब्लॅक अँड व्हाईट सिप्स हु एम आय मी घोड्यासारखा दिसतो आणि पांढऱ्या काळ्या पट्ट्या माझ्या अंगावर आहेत मी कोण आहेत झेब्रा अंडरस्ट्र स्टुडन्ट समजलं बालमित्रांनो इकडे फॉक्स यन झिरो कायट अँड झेब्रा अंडरस्ट्र स्टुडंट्स समजलं बालमित्रांनो अशा तऱ्हेने तुम्ही कोडी सोडून पाहायचे आहेत अशा तऱ्हेने आज आपण कोडी सोडवलेली आहेत त्याचबरोबर इथेही काही प्रश्न सोडवलेले आहेत कविता अभ्यासलेली आहे तुम्ही त्याचे पाठांतर करायचे